नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सरकारकडून विनातारण 2 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो ही. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांना दिलासा देत कर्ज मर्यादेत 40,000ची वाढ करत 2 लाख रुपये एवढी मर्यादा केलेली आहे. रिझर्व्ह बँकेने 2019 नंतर प्रथमच बदल केलेले आहे. RBIने पतधोरण समितीच्या बैठकीत शुक्रवारी 6 डिसेंबर 2024 रोजी कर्ज मर्यादा वाढीचा निर्णय घेतलेला आहे. RBIने रेपो दर 6.5% ठेवला असून कर्ज व्याज दरात कपात लांबणीवर पडलेली आहे, परंतु रोख राखीव 4.5% वरून 4% एवढा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे बँकांना अतिरिक्त 1,16,000 लाख कोटी रुपये कर्ज उपलब्ध होणार आहे. या निर्णयामुळे बँकांना अतिरिक्त 1 कोटी 16 लाख रुपये कर्ज उपलब्ध होणार आहेत. RBIच्या या निर्णयामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना फायदा होणार असून कृषी कर्ज मर्यादेत 40,000ची वाढ केली असल्याने आता विनातारण 2 लाख रुपये कर्ज मिळणार आहेत. शेती कामासाठी वाढलेल्या खर्चामुळे शेतकऱ्यांना वाढीव कर्जाची आवश्यकता असते. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. रिझर्व्ह बँकेने वाढती महागाई आणि शेतीसाठी लागणाऱ्या शेत उपयोगी वस्तूच्या किमतीत झालेली वाढ लक्षात घेता विनातारण शेतकर्जाची मर्यादा 1,60,000वरून 2 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी पतधोरणात शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी रिझर्व्ह बँकेने आता काही तारण नसताना 2 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे शेतकरी वर्गांना खूप दिलासा मिळाला आहे. अशा सरकारी योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेटसाठी लगेच चॅनलला लाईक.